नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया गरमागरम चकुल्या. काही भागामध्ये याला चकुल्या म्हटलं जातं, काही भागामध्ये याला वरणफळं म्हटलं जातं. वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने हा प्रकार पदार्थ केला जातो. चला तर वेळ न घालवता साहित्यकृती पाहूया. सातारा भागाकडे याला चकुल्या म्हटलं जातं आणि फार छान चवीचा हा पदार्थ होतो. पाऊस पडत आहे आणि पावसामध्ये मला वाटतं चकुल्या जेव्हा आपण करतो अगदी वन पॉट मील म्हणायला काहीच हरकत नाही आहे ह्याला. जेव्हा स्वयंपाकाचा कंटाळा येतो, पाऊस पडतोय, वातावरण थंड झालंय, अशा वेळेला गरमागरम चकोल्याचा स्वाद आपल्याला घ्यायचा आहे. इथं मी वरण शिजवून घेतलेलं आहे. एक वाटी तूर डाळ घेतली, पाव वाटी मूग डाळ घेतली आणि पाव वाटी चणा डाळ घेतली. 3 डाळी मिक्स करून मी 4 ते 5 शिट्ट्या काढल्या. डाळ शिजताना डाळी स्वच्छ धुवून घेतल्या. शिजताना हळद आणि हिंग घातलं आपण आणि छान अशा 4 ते 5 शिट्ट्या काढून ही डाळ आपण छान शिजवून घेतली. हे पहा, आज आपण इथं चकुल्या मिक्स डाळीच्या करतोय आणि फार छान चवीच्या होतात. कणिक मळून घेतली मी, जी आपण चपात्यासाठी कणिक मळतो तशाच प्रकारे ही चकोल्याची कणिक मळायची. आता आपण फोडणीला टाकूया. हे पहा, पातेल्यामध्ये तेल घ्यायचं आहे आपल्याला. एक पळीभर तेल घेतलं मी आणि तेल छान कडकडीत गरम झालं की आपण मोहरी फोडणीला टाकूया. एक चमचा मोहरी, एक चमचा जिरं घ्यायचं आपल्याला. मोहरी छान तडतडली की आपण जिरं घेऊया. तेल छान गरम होऊ द्या. तेल गरम झालं की मोहरी टाकूया आपण फोडणीला. फार छान चवीच्या या चकोल्या होतात आणि पटकन वेळ लागत नाही. एक अर्ध्या तासामध्ये हा स्वयंपाक होतो. अगदी भाजी चपाती खायचा कंटाळा आला असेल, सगळा स्वयंपाक करायचा कंटाळा आला तर अशा वेळेला हा करून पहा, फार छान चवीचा हा पदार्थ होतो. एक चमचा मोहरी घेतली मी, छान अशी मोहरी तडतडली की आपण जिरे घेऊया. एक चमचा जिरे घ्यायचे आपल्याला. एक चमचा आपल्याला हळद घ्यायची, 4 ते 5 कढीपत्त्याची पानं घ्यायची. आपण डाळ शिजताना हळद हिंग घातलं होतं, त्याच्यामुळे इथं फोडणीला हळद आणि हिंग थोडंसं कमी घालायचं. एक छोटा चमचा हळद, छोटा चमचा हिंग घेतलं मी. थोडासा कांदा, एक अर्धा कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे. मीडियम साईजचा एक कांदा बारीक चिरून घेतला आणि कांदा फोडणीला घेतला. हे पहा, वेगवेगळ्या प्रांतामध्ये वेगवेगळ्या प्रकारे हा पदार्थ केला जातो. माझ्या घरी मी अशा प्रकाराने करते, तर तुम्हाला मी दाखवते मी कसा करते. फार छान चवीचा होतो हा. कांदा छान लालसर भाजून झाला की आपल्याला सुकं खोबरं, लसूण आणि आल्याची पेस्ट घ्यायची. सुकं खोबरं, लसूण आणि आल्याची पेस्ट खमंग अशी आपल्याला या फोडणीमध्ये परतून घ्यायची. छान असा खमंग याचा सुवास सुटला की आपण डाळ फोडणीला टाकायची आहे. हे पहा, छान खरपूस अशी ही पेस्ट आपल्याला भाजून घ्यायची.
हे पहा, सुक्कं खोबरं, लसूण आणि आलं. जेवढं लसूण आहे तेवढंच खोबरं घ्यायचं आणि एक आल्याचा अर्धा ते 1 इंचाचा तुकडा घ्यायचा. एक पिकलेला टोमॅटो बारीक चिरून घेतला. एक चमचा कांदा लसूण मसाला घेतला आणि एक चमचा लाल मिरची पावडर घेतली. हे पहा, छान असं हे पुन्हा सगळी फोडणी आपल्याला खमंग परतून घ्यायची आणि आता आपण डाळ फोडणीला टाकूया. ही फोडणी जेवढी तुम्ही खमंग परतून घेणार तेवढी आपली चकोल्याची डाळ चवीला फार छान होते. चिरलेली थोडीशी कोथिंबीरही मी घेतली आहे फोडणीमध्ये, छान स्वाद लागतो कोथिंबीरीचा. हे पहा, तुम्हाला दिसत असेल फोडणी अशी खरपूस अशी खमंग परतून घ्यायची बारीक गॅसवरती. मंद गॅसवरती फोडणी परतून झाली की जी आपण डाळ घेतली ती डाळ फोडणीला टाकूया. डाळीमध्ये मी थोडंसं पाणी घेतलं, डाळ छान हटून घेतली आणि डाळ आपण फोडणीला टाकली. अजून थोडंसं पाणी भांड्यामध्ये घ्यायचं आपल्याला आणि पूर्णपणे ही डाळ घ्यायची. हे पहा, आता ही चकोल्याची जी डाळ आपण बनवतो ही डाळ पातळ असते. वरण किंवा आमटी आपण करतो किंवा वरण करतो आपण घट्टसर करतो, पण चकोल्याची डाळ किंवा आमटी आपण बनवणार तेव्हा ही पातळ बनवायची आहे. आता काही ठिकाणी ह्याला तिखट घालत नाहीत, मिरचीवरती फोडणी टाकली जाते, लसूण, मिरची, कोथिंबीर, कांदा, टोमॅटोवरती. पण माझ्या घरी मी अशा प्रकारे बनवते, तशी मी तुम्हाला बनवून दाखवते. फार छान चवीची ही चकोल्या होतात ह्या. तर जेवढं पाणी पाहिजे, मी इथं 4 व्यक्तींसाठी ह्या चकोल्या बनवत आहे, तर मला जेवढं पाणी पाहिजे तेवढं पाणी मी घेते आणि जेवढी डाळ मला हवी होती तेवढी 4 व्यक्तींसाठी जेवढी डाळ पाहिजे तेवढी डाळ मी घेतली होती. आता तुम्ही किती व्यक्तींसाठी बनवताय त्याप्रमाणे डाळीचं प्रमाण ठेवा आणि पाण्याचंही प्रमाण त्या पद्धतीनेच घ्या. हे पहा, आता छान असं पळीच्या साह्याने आपल्याला ढवळून घ्यायचं आहे हे आणि गॅस मंद ठेवायचा आहे. मंद गॅसवरती आता आपल्याला चवीनुसार मीठ घालू आणि मंद गॅसवरती ही डाळ उकळून द्यायची आहे आपल्याला. हे पहा, हे जे वरण आपण केलं आहे ते छान असं उकळून द्यायचं. तोपर्यंत आपण चकोल्या करायला घेऊया. संपूर्ण पळीच्या साह्याने एकसारखी ही डाळ आपल्याला करून घ्यायची. हे पहा, आणि गॅस बारीक ठेवायचा आहे आपल्याला. गॅस बारीक ठेवायचा आणि ही डाळ उकळेपर्यंत आपण चकोल्या करून घ्यायच्या. काही ठिकाणी वरणफळं, काही ठिकाणी चकोल्या, वेगवेगळ्या प्रांतामध्ये किंवा वेगवेगळ्या गावांमध्ये ह्याला वेगवेगळी नावं आहेत. जसं आपण प्रांत बदलू तशी या पदार्थाची नावं बदलत जातात.
हे पहा, मी आता चपाती लाटून घेते एक. थोडंसं पीठ लावलं आहे मी कणकेला आणि आमच्याकडे अशा पद्धतीने चकोल्या केल्या जातात. हे पहा, छान अशी जास्ती पातळ नाही आणि जास्ती जाड ठेवायची नाही ही पोळी चपाती, एकसारखी लाटून घ्यायची आपल्याला. जोपर्यंत डाळ उकळते तोपर्यंत आपण या चकोल्या करून घेऊया. हे पहा, आणि डाळ एकदम बारीक गॅसवरती डाळ आपल्याला उकळायला ठेवायची. हे पहा, आता एक सुरी घेते मी आणि सुरीच्या साह्याने ह्या चकोल्या आपण करून घेऊया. दाखवते मी तुम्हाला याची जाडी, ही जी चपाती आपण केली ही किती ह्याची ठेवायची आहे, मीडियम ठेवायची की पातळ, पण मीडियम ठेवा, जास्ती पातळ करू नका. हे पहा, दाखवते मी तुम्हाला. हे पहा, अशा प्रकारे ही चपाती आपल्याला करून घ्यायची आणि आता सुरीच्या साह्याने या चकोल्या आपण करून घेऊया. हे पहा, छान अशा सरळ रेषेत आपल्याला कट करायची आहे ही चपाती. फार छान चवीच्या ह्या चकोल्या होतात. तुम्ही एकदा जर करून पाहिलात तर तुम्ही पुन्हा पुन्हा करून खाल. याला जे मी बेसन चण्याची डाळ वापरली आहे, चण्याच्या डाळीमुळे फार छान चव येते या चकोल्यांना. तूर डाळ, मूग डाळ आणि चण्याची डाळ जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कोणत्याही एका डाळीमध्ये ही चकोली करू शकता, फार छान होते. मी 3 डाळी मिक्स करून बनवलेले आहे आज. तर तुम्हाला तिन्ही डाळी मिक्स नको असतील तर तूर डाळ किंवा मूग डाळ घ्या किंवा एक कोणतीही तीनपैकी एक डाळ घ्या आणि त्याच्यामध्ये ह्या चकोल्या बनवा, फार छान चवीच्या होतात. अगदी हिरवे मूग जरी तुम्ही शिजवलेत आणि हिरव्या मुगाची अशी आमटी केलीत आणि त्याच्यामध्ये हे चकोल्या टाकल्यात तर त्याही फार छान चवीच्या होतात. हे पहा, अशा प्रकारे आपल्याला छान असे चौकोन तुकडे करून घ्यायचेत याचे. आणि आता हे एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. हे पहा, दाखवते मी. हे पहा, अशा प्रकारे चौकोनी तुकडे करून घ्यायचे आणि एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. अगदी दोघी जणी असतील तर पटपट ह्या चकोल्या होतात आणि एकटे असेल तर एकट्याला थोडासा वेळ लागतो करायला. हे पहा, व्यवस्थित अशा काढून घ्यायच्या प्लेटमध्ये आपल्याला.
आता इकडे डाळ आपली उकळलेली आहे. आता मी चकोल्या करून घेतल्या, एका प्लेटमध्ये काढून घेतल्या. हे पहा, छान अशी डाळ मंद गॅसवरती एक 10 मिनिटासाठी 10 ते 12 मिनिट छान उकळली आपली. आणि लक्षात ठेवा, डाळ उकळल्यानंतरच या चकोल्या आपल्याला त्याच्यामध्ये सोडायच्या आहेत. खमंग असा डाळीचा वास घरामध्ये इतका छान सुटलाय सुवास. दाखवल्या मी तुम्हाला, चकोल्या प्लेटमध्ये काढून घेतल्या आहेत आणि अशा प्रकारे एक एक करून आपल्याला टाकायची आहे. जोडीला जर कोणी असेल मदतीला तर एखादा माणूस आणखीन घ्या जोडीला आणि पटपट ह्या चकोल्या या वरणामध्ये टाका. हे पहा, छान अशा या वरणामध्ये चकोल्या शिजल्या आणि त्याचा आपण स्वाद घ्यायचा. अप्रतिम चवीची हा पदार्थ होतो, करून पहा तुम्ही. हे पहा, आणि एक चमचा जो मी कांदा लसूण मसाला याला वापरला आहे, फार छान चवीचा कांदा लसूण मसाल्यामुळे या चकोल्याला फार छान चव येते. हे पहा, आता चकोल्या मी टाकते. अगदी दोन्ही हाताने सुद्धा तुम्ही पटपट पटपट टाकू शकता, पण डाळ उकळल्याशिवाय डाळ पूर्णपणे उकळू द्या आणि मगच या चकोल्या त्याच्यामध्ये टाका. आणि हे पहा, छान अशी डाळ उकळत आहे आपल्या आणि उकळत्या डाळीमध्ये हे सगळं आपल्याला शिजून द्यायचं आहे. हे पहा, व्यवस्थित अशा ह्या आपण कट करून घेतल्या. मीडियम साईजची चपाती लाटून घेतली आणि ह्या चकोल्या छान अशा एक 10 ते 12 मिनिटासाठी शिजून द्यायच्या आहेत ह्या डाळीमध्ये. आणि चकोल्याची डाळ जी असते ती डाळ पातळ असते, घट्ट डाळ करू नका, कारण काय होतं, जेव्हा चकोल्या आपण डाळीमध्ये शिजवतो तेव्हा ही डाळ आपोआप घट्ट होते. थोडासा गूळ घातलेला आहे मी. आणि जसं जसं ही कणिक डाळीमध्ये शिजत जाते तशी तशी आपली डाळ घट्ट होत जाते. त्याच्यामुळे आणि असं नाही की ह्याच डाळी, तुम्ही कोणत्याही डाळीपासून हा पदार्थ बनवू शकता. अगदी मी सांगितल्याप्रमाणे अख्ख्या मुगाचे सुद्धा हिरवे मूग असतात अख्खे, त्याचंही असं तुम्ही आमटी करून घ्या आणि त्याच्यामध्ये ह्या चकोल्या सोडा, अप्रतिम चवीच्या चकोल्या होतात. हे पहा, किंवा हिरव्या मुगाची जी डाळ असते, छिलकेवाली डाळ आपण म्हणतो, सालाची डाळ, त्याच्यापासूनही छान होते. चण्याच्या डाळीपासूनही ही चकोली पदार्थ हा फार छान होतो. तूर डाळ, मूग डाळ, कोणतेही डाळी घ्या आणि त्याच्यापासून हा पदार्थ बनवा, फार छान चवीचा होतो. एक 10 ते 12 मिनिट झालेत, अगदी छान ह्या चकोल्या आपल्या उकळलेल्या आहेत आणि 12 मिनिटांमध्ये छान शिजतात. हे पहा, जेव्हा चकोल्या शिजतात तेव्हा फुगून वरती येतात आणि छान व्यवस्थित शिजल्या की त्या खाली बसतात. दाखवते मी तुम्हाला, वरण वरती येतं आणि चकोली खाली बसते. चिरलेली कोथिंबीर टाकूया आणि जशा जशा ह्या शिजलेल्या आहेत, मी गॅस बंद केलेला आहे. आणि हे पहा, छान अशा खाली बसतात त्या, वरण वरती येतं आणि चकोली खाली बसते, शिजली की ती खाली बसते. हे पहा, आणि अशा प्रकारे आपली चकोली झालेले आहेत. अर्ध्या लिंबाचा रस मी पिळलेला आहे वरून.
आणि याचा स्वाद आपल्याला तळलेला पापड किंवा तळलेले कोणत्याही तांदळाचे पापड, उडदाचे पापड, लोणचं आणि तुपाबरोबर याचा स्वाद घ्यायचा आहे. मी दाखवते तुम्हाला कशा प्रकारे या सर्व करायच्या. आणि आता पाऊस पडत आहे, मला वाटतं गरमागरम चकोल्याचा तुम्ही स्वाद घ्यावा, अशा प्रकारे चकोल्या करून पहा. मी तुम्हाला सांगितलं कोणकोणत्या डाळींपासून हा पदार्थ केला जातो. तुम्हाला जी आवडेल ती डाळ घ्या आणि त्याच्यापासून हा चकोली हा पदार्थ बनवा. अप्रतिम चवीचा हा पदार्थ होतो. तांदळाचे 2 तळलेले पापड, लोणचं आणि छान असं बाऊल भरून हे गरमागरम चकोल्याचा स्वाद घ्या. करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.